प्रभू वैद्यनाथांच्या परळी नगरीचे नाव राज्याच्या सीमेपलीकडे पोहोचवणारे परळीचे सुपुत्र माननीय श्री किरणकुमार गित्ते साहेब IAS यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाने त्रिपुरातील प्रसिद्ध त्रिपुरा सुंदरी मंदिराच्या नूतनीकरण झालेल्या संकुलाचे उद्घाटन झाले. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा उपस्थित होते. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक असून केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेअंतर्गत या मंदिराच्या विकासासाठी निधी देण्यात आला होता. त्रिपुराच्या पर्यटन विभागाने या प्रकल्पाच्या नियोजनात आणि कामात महत्त्वाची भूमिका बजावली, ज्याचे नेतृत्व माननीय किरणकुमार गित्ते साहेब यांनी केले. आज पंतप्रधानांच्या हस्ते झालेल्या उद्घाटन सोहळ्यात श्री किरणकुमार गित्ते साहेब यांनी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मंदिराच्या विकास प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली. त्यांच्या या योगदानाने त्रिपुराच्या धार्मिक आणि पर्यटन क्षेत्राला नवीन बळ मिळाले असून आपल्या परळी वैजनाथ शहराचाही गौरव वाढला आहे. परळीकर म्हणून माननीय श्री किरणकुमार गित्ते साहेब आपला आम्हाला सार्थ अभिमान आहे.